नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, अहो केव्हा ऑक्टोबरच्या एंडपासून तुम्हाला या रेसिपीज दाखवीन असं म्हणत होते. स्टार फ्रूट करमल, करमलाचं लोणचं, चटणी, आहा हा काय चविष्ट पदार्थ असतात. आणि दुसरं म्हणजे आंबाडीचं सरबत. बरं का, काय झकास लागतं. मी केव्हाचं करून ठेवलं आहे, आता बघा कसं वाटतंय आणि सांगा बरं का मला. बरं का, चांगलं 6-7 फूट वाढलंय, सगळ्या भर फुलं लागलीत. आज बागेमध्ये चवळी मिळाली जरा, ती जास्त जुनच झाली, 2-3 दिवस मी गेले नाही तर. आणि ही सोनटक्क्याची, पिवळ्या सोनटक्क्याची फुलं थोडी येत आहेत, त्याचा आता बहर संपायला आला. पण ही आंबाडीची फुलं किती आली आहेत, कसली मस्त, पहा तरी, एकदम झक्कास. आणि खूप फुलं आली आहेत, अजूनसुद्धा अशी एवढी शिल्लक आहेत वरती. पूर्ण फुललेल्या झाडाचा फोटो काढायचा राहून गेला बाई, फारच छान दिसत होतं. मधली पाकळी काढून घेते फक्त, आणि हे कडेचं त्याचं जे हे आहे ते काढून टाकते. हे पहा, हे आहे ना, हे काढून टाकायचं. मधलं आंबाडीच्या बियांचं सरबत केलं मी बरं का, कसला झकास रंग आलाय. चव मला तरी आवडली, आता नवऱ्याला दाखवते बरं का. बियांचं सरबत केलेलं साहेब पित आहेत बरं का. सांगाव कसं आहे ते?
मस्त आहे, एकदम मस्त आहे. वेगळी चव झाली आहे, वेगळी चव.
थोडा दाटपण आहे,
लिंबाची लागते, आंबाडीची लागते, स्ट्रॉंग व्यवस्थित झालं एकदम.
झकास,
एकदम छान झालं, एकदम छान.
साखर कमी घातल्यामुळे ते जरा ॲपेटायझर सारखं वाटतंय ना, मस्त रंग.
ते व्यवस्थित झालं. साखर कमी असल्यामुळे.
आंबाडीच्या फुलांची चटणी बरं का, ती तेलावर वाफवली, त्याच्यात भरपूर तिखट, मीठ आणि गूळ, बास. काय चटणी ना मी करताना दाखवली तुम्हाला, तर ती मग आता खायला घेते बरं का, दाखवते. मस्त आंबट गोड.
बरं का, ही चटणी मस्त लागते. मी आधी ही सालं भिजवून ठेवली पाण्यामध्ये आणि ते पाणी सरबताला काढलं, त्यामुळं आंबटपणा बराच कमी झाला आहे. तरी पण मस्त आंबट गोड छान लागते चटणी, मस्तच. आहा, काय सांगू, नुसतीच खावीशी वाटते. मस्त आंबट गोड चव, जेवणाला एकदम अशी उत्साह आला की आता भरपूर जेवावं. चला, त्याचं साहित्य बरं का, लाल मिरच्या, हळद, लाल तिखट बरं का, बॅडगी मिरची घेते मी, त्याचा रंग छान येतो. मेथी 1 चमचाभर, बडीशेप अर्धा चमचा, थोडी दालचिनी, थोडीशी लवंग आणि थोडं जिरं बरं का. हिंग तर पाहिजेच, हिंग, मीठ, आणि मोहरीची पूड मी नव्हती मला घरात शिल्लक, मग मी घरातलीच करून घेतली मोहरीची पूड. आता फोडणी करते त्याला. हळद, तिखट, थोडीशी दालचिनी पावडर बरं का, आणि मीठ.
आणि वाटलं तर गूळ घालता येतो याच्यात. हे तेल वेगळं व्हायला लागल्यावर बंद करते बरं का. मग गार झाल्यावर बरणीत भरायचं. 4-8 दिवस बाहेर राहतं, पण बाहेर ठेवायचं तर भरपूर तेलाचा थर द्यावा लागतो किंवा मग बरणी फ्रीजमध्ये ठेवायची. एक 3-4 आठवडे राहतं बरं का. मागच्या वेळी मी गूळ घातला होता, पण मला स्वतःला डायबिटीस आहे म्हणून यावेळी मी बिनगुळाचं केलं आहे बरं का. कसं लागतंय ते दाखवीनच तुम्हाला. या स्टार फ्रूटच्या चकत्या केल्या मी बरं का, आणि त्याच्यावर तिखट मीठ भुरभुरलं. आता त्याची चव दाखवते तुम्हाला, काय मस्त लागते. थोडं पिकायला लागलंय ना, त्यामुळे किंचित गोडवा आहे. आंबट गोड तिखट, आहा. मी तर एक एक दोन दोन, आंबटपणा जास्त असल्यामुळे त्यापेक्षा जास्त नाही खाता येत, पण लागतं असलं भारी. आहा.